श्री क्षेत्र गहिनीनाथ गडाच्या संत वामनभाऊ महाराज पालखी सोहळ्यातील रथाला यंदा पाटोदा तालुक्यातील चिखली इथले शेतकरी अश्रुबा त्रिंबक लाड यांच्या बैलजोडीला रथाचा बहुमान मिळालाय. कर्नाटक राज्यातून खास खरेदी केलेल्या या देखण्या बैलजोडीचं चिखली गावात जल्लोषात स्वागत करण्यात आलं. येत्या 25 जून रोजी श्री क्षेत्र गहिनीनाथ गडाची दिंडी पंढरपूरकडे प्रस्थान होणार आहे. या दिंडीतील मुख्य रथाला ही मानाची बैलजोडी जुंपली जाईल. अश्रुबा लाड यांना हा मान मिळाल्यानंतर ते वर्षभरापासून एका उत्तम बैलजोडीच्या शोधात होते, जो शोध अखेर कर्नाटक राज्यात पूर्ण झाला. ही बैलजोडी गावात दाखल होताच ग्रामस्थांनी फुलांच्या पायघड्या घालून आणि पुष्पवृष्टी करत या बैलजोडीचं तसेच अश्रुबा लाड यांचंही मोठ्या उत्साहात स्वागत केलं. ही केवळ एका शेतकऱ्याची नाही तर श्रद्धेची आणि परंपरेची महती अधोरेखित करणारी घटना ठरली आहे.
बैलांचं स्वागत तर ग्रामस्थांनी अतिशय उत्साहात केलं आहे. परंतु सर्वात महत्त्वाचा विषय गावकरी महंत विठ्ठल महाराज मठाधिपती श्री क्षेत्र गहिनीनाथगड यांचे आम्ही आभारी आहोत. आमच्या गावाला हा मान दिला आणि आमचे आसुरबापू हे सतत पूर्वीपासून म्हणजे खूप कष्टातून यांनी त्यांचा संसार फुलवलेला आहे. प्रसंगी ऊस तोडलेला आहे, मुलं वाढवलेत, मुलं पण आता चांगली म्हणजे व्यवसायात आहेत आणि गावकऱ्यांना यांचा अभिमान आहे. आणि आम्ही अतिशय उत्साहामध्ये 25 तारखेला डीजेसह गावकरी सर्व उपस्थित राहून गावाला जो मान दिला आहे गडाने, त्यासाठी आम्ही पूर्ण वेळ देऊन पालखीला पालखी सोहळ्यासाठी उपस्थित राहणार आहोत. आज आसुबापू यांनी जे पालखी सोहळ्यासाठी गहिनीनाथ गडाचे बैल आणलेले होते, यासाठी सर्व गावकऱ्यांनी औक्षण करून फुलाच्या पायगाड्या टाकून पुष्पवृष्टी करून या बैलांचं स्वागत केलेलं आहे. याचा गावाला सार्थ अभिमान आहे. आणि 25 तारखेला जो सोहळा चालू होणार आहे यासाठी सर्व ग्रामस्थ मोठ्या उत्साहामध्ये गहिनीनाथ गडावर जाणार आहेत. आणि हा जो मान महंत विठ्ठल महाराज यांनी दिलेला आहे त्याबद्दल आम्ही सर्व ग्रामस्थ त्यांचे आभारी आहोत.